बातमी राज्यात सुरू असलेल्या दहावीच्या परीक्षांसंदर्भातली. राज्यामध्ये दहावी आणि बारावीची परीक्षा कॉपी मुक्त वातावरणात पार पडेल असा दावा शालेय शिक्षण विभाग आणि सरकार दोघांकडनं वारंवार केला जातो. पण कॉपी बहादरांनी मात्र या दाव्याची अक्षरशः पोलखोल केली आहे. मराठवाड्यासह राज्यातल्या काही भागात कॉपी बहादरांची अगदी जत्राच भरल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं. परीक्षा केंद्रामध्ये विद्यार्थी कमी आणि केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांचीच गर्दी जास्त असल्याचं आज राज्यात काही ठिकाणी पाहायला मिळालं. बघूया याविषयीचा एक विशेष रिपोर्ट. कॉपी पुरवण्यासाठी उडाली झुंबड, कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा, कॉपी बहादरांची मात्र मज्जा. मंडळी, ही आहे जालना, येवला आणि जळगाव मधल्या दहावीच्या परीक्षा केंद्राबाहेरची परिस्थिती. परीक्षा केंद्रात जितके विद्यार्थी परीक्षा देत नाहीयेत त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त गर्दी ही परीक्षा केंद्राबाहेर दिसतीये. परीक्षा केंद्राच्या खिडकीतनं कॉपी पोहोचवण्यासाठी कुणाची धडपड सुरू आहे तर कुणी परीक्षा केंद्राच्या भिंतीवरनं उड्या मारत परीक्षा केंद्रात शिरण्याचा प्रयत्न करतंय. बरं, हे सगळं काही सोपं काम अजिबातच नाहीये. परीक्षा केंद्रावरती तैनात असलेल्या पोलिसांची सतत धास्ती, त्यामुळे पोलीस आले की कॉपी पुरवणाऱ्यांची एकच पळापळ होते.
तुझा नंबर फाय.